आम्ही तयार आहोत.
जालना महा महापालिकेचा पहिला महापौर कोणाचा होईल?
शिवसेनेचाच होईल.
मला वाटतं की येणाऱ्या काही दिवसानंतर महापौरचा झेंडा भारतीय जनता पार्टी फडकणार.
जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर महायुतीतील आजी माजी आमदारांनी महापौराबाबत दावे प्रतिदावे केले आहेत. जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम सोमवारी राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला असून निवडणूक जाहीर होताच जालना शहरातील सर्वच राजकीय पक्ष आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत. जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत कुठेही महायुती किंवा आघाडी दिसली नाही. त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना भाजप ही महायुती एकत्र येऊन निवडणूक लढविते की नाही हे लवकरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान महायुती तसेच उमेदवारी यावर निर्णय होण्यापूर्वीच जालना शहरातील आजी माजी आमदारांनी बुधवारी महापौर पदाबाबत दावे प्रतिदावे केले आहेत. आमदार arjun khotkar यांनी महापौर हा शिवसेनेचा होणार असून माजी आमदार kailas gorantyal यांनीही महापौर हा भाजपचाच होणार असल्याचा दावा केलाय.